नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला पास्ता बनवून दाखवते. पहिली पण मी रेसिपी टाकलेली आहे, पण साधा बनवला होता आणि आता कांदा वगैरे घालून मस्त बनवते. तरी टोमॅटो छकुल्याला आवडत नाही, मग टाकत नाही. तर हा उकडून घेतला मी, पाणी टाकलं, उक म्हणजे उकळवलं पाणी आणि त्यात थोडंसं तेल टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं आणि हा आता उकळून चाळणीमध्ये हा निथरून घेतला आहे. आता आहे ना फोडणीला आपण तेल नाही टाकणार, तूप टाकलं आहे मी आणि तूप टाकणार आहे. आणि हे बघा एक कांदा कापला आहे तो टाकते आणि लसूण पण टाकणार आहे. हे बघा लसूण टाकते मी, गॅस बंद केला आहे खाली. हे बघा दोन मिरच्या टाकले आणि मोठे मोठेच तुकडे करून टाकले, कारण छकुलं खातं ना, निवडता आलं पाहिजे बाजूला. आणि बघा कांदा टाकायचा मस्त असा उभा कांदा कापला आहे आणि परतून घ्यायचं छानपैकी मस्त जरा वेगळ्या पद्धतीने. हे बघा टोमॅटो कॅचअप टाकले थोडंसं, म्हणजे आम्हाला आवडत नाही दोघांना पण, पण म्हणजे असं टेस्टिंगसाठी टाकलं मी थोडंसं. चकुलं वरतून घेणारच आहे पण अगदी थोडं टाकलं, मस्त असं परतून घे. हा पास्ता टाकते बरं का मी. बघा किती छान असा सुटसुटीत झाला आहे. आणि पास्ता आहे ना उकडल्यानंतर आहे ना आपण जेव्हा चाळणीत टाकतो ना तर वरतून एक दीड ग्लास पाणी असं मस्त शिंप असा शिपका द्यायचा त्याला, म्हणजे टाकायचं वरतून पण, म्हणजे ना तो एकदम सुटसुटीत होतो. अजून त्याला आहे ना पास्ता मसाला टाकायचा आहे. आणि गावठी तुपात केला ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते तेलापेक्षा. नक्की गावठी तुपात तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा पास्ता मसाला टाकणार आहे मी, दोन पुड्या टाकणार आहे कारण पास्ता जास्त आहे ना आणि पुडी छोटी आहे. हे बघा मी घरी तूप बनवलेलं आहे ना, तर आपण अजून थोडंसं तूप टाकू बरं का. बघा किती छान कलर आला आहे. मी रेसिपी टाकलेली आहे याची लोणी काढायची म्हणजे तूप बनवायची गावरान तुपाची, तर नक्की बघा. बघा किती छान म्हणजे कलर आला आहे तुपाला, किती मस्त झालं आहे तूप बघा. हे बघा मीठ टाकते, उकडायला पण थोडंसं मीठ टाकलं होतं मी. हे बघा आपण पास्ता मसाला टाकते आणि दुसरी एक पुडी दोन पुड्या टाकते, म्हणजे थोडी चांगली टेस्ट येईल त्याला. आणि मस्त असा परतून घ्यायचं.
लहान मुलांना तर खूपच आवडतो. मला पहिला आवडत नव्हता, पण आता छकुल्यामुळं मी पण थोडाफार खाते. आणि त्याच्या पप्पाला पण देणार आहे मी आज. बघा खाऊन कसा लागतो. छकुल्याला तर खूपच आवडतो, सांगितलं ना त्यांना. तो मला इशारे करतोय का मला आवडतोय सांग म्हणून. त्यांना माहिती आहे सगळ्यांना तुला आवडतो, यूट्यूब फॅमिलीला आणि आपले सगळे सबस्क्रायबर आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे छकुल्याला असं कसं आवडतं तुला.
झटपट.
चटपटीत, झटपट नाही काय, चटपटीत, चटपटीत खायला खूप आवडतं ना तुला.
हा, झटपटी. चटपटी. थांब. Thank you mamma very much, thank you, welcome.
नाही येड, welcome.
नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझ्या मम्मीनं पास्ता बनवला आहे. लाईक. नमस्कार मित्र मैत्रिणी, तुम्हाला पास्ता आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
मस्त अशी कोथिंबीर टाकली. या सगळ्यांनी पास्ता खायला मस्त. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझं नवीन चॅनल आहे सपोर्ट करा. छकुल्यानं तुम्हाला तर सांगितलं म्हणजे बोललाच आहे तो, सबस्क्राईब करा. एक एक शब्द डबल डबल बोलतो, ऐकत नाही. व्हिडिओत मला बोलायचं बोलायचं खूप चालतं त्याचं. म्हणलं चला आता बोलू द्यायला. बघा किती छान झाला आहे पास्ता, मस्त. बाय.